तर इथं कारल्याचा, हे बघा मित्रांनो, एक भाजीपाला असतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण ह्या विषयावरती बोलणार आहे की फळे, फ्रूट्स फ्रीमध्ये कसे मिळवायचे, भाजीपाला, व्हेजिटेबल्स फ्रीमध्ये कसे मिळवायचे, हे तुम्हाला संपूर्ण मी सांगणार आहे. तर तुम्ही सिटीत राहत असाल किंवा ग्रामीण भागात गावाकडे राहत असाल, शेतकरी असो किंवा शेतकरी नसो, थोडीफार जरी त्याला शेती असेल किंवा थोडंफार काहीतरी असेलच ना, थोडंफार असतोच ना माणसाला. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे का, हा सगळेच असा फायदा घेऊ शकतात, सगळे मित्र पाहणारे. आपल्याला काय करायचं आहे की व्हेजिटेबल्स झाले, भाजीपाला, फळे खूप महाग मिळतात आणि जे लोक गरीब असतात, ज्यांच्याकडे पैसा कमी प्रमाणात येतो, त्या लोकांना ते घेणं अवघड असतं, मुश्किल असतं. तर आपल्याला काय करायचं आहे की ते फ्रीमध्ये कुठं भेटतं आणि कसे मिळवू शकता हे संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. चला तर मित्रांनो, आता तुम्हाला मी दाखवणार आहे की कसे फळे आणि भाजीपाला फ्रीमध्ये मिळवायचा. तर तुमच्याकडे छोटीशी जागा असेल किंवा तुम्ही शेती असेल तुमची, तर तुमचा जो बगीचा असतो जिथे आपण फुलझाडं लावतो, त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे की मिरच्याची झाडं असतील, मिरच्याचं रोप टाकायचं आहे, वांग्याचं रोप टाकायचं आहे आणि तिथे तुम्हाला मिरच्याची आणि वांग्याची असतील, मिरच्याची असतील, कारल्याचं बी लावली की कारल्याचा वेल येतो. असे छोट्याशा जागेमध्ये तुम्ही सहजपणे कारल्याचा वेल लावू शकता, टोमॅटोचे 2-3 झाडं लावू शकता, वांग्याची 2-3 झाडं लावू शकता, मिरच्याची 2-3 झाडं लावू शकता आणि तिथं थोड्या प्रमाणात पाणी लागतं आणि थोडीशी तुम्हाला मेहनत घ्यायची आहे. तसेच तुम्ही घरासमोरही फळझाडे लावू शकता, त्या बगीच्यात तुम्ही केळी लावू शकता. केळीचा एक खूट लावला तर केळी येतच राहते. चिक्कू लावू शकता, पेरू लावू शकता, पपई लावू शकता. तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही लावू शकता सहजपणे. चला तुम्हाला मी दाखवतो. बघा मित्रांनो, ही छोटीशी बाग आहे, बघा दिसते का तुम्हाला? सहजपणे तिथं आपण एक हे झाड तुम्ही ओळखलं असेल, कोरफड लावलेलं आहे. ते खूप आयुर्वेदिक असतं आणि खूप त्याचे औषधी उपाय आहेत. जर तुमची केस गळत असतील तर ते जर डोक्याला चोळलं तर केस गळणं थांबतात. हे कोरफड आहे. बघा मित्रांनो, हे एक आंब्याचं झाड इथं लावलेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, इथे आपण एक बी लावली होती कारल्याची, तर इथं कारल्याचा वेल आलेला आहे मित्रांनो. बघा, कारले आता तोडलेली आहेत त्याची. बघा, अजून एक बी इथे उतरलेली आहे कारल्याची. इथं आपण ढोबळ्या मिरचीचं रोप टाकलेलं आहे, ते आता लहान आहे. आणि हे इथं आपण असे टोमॅटोची झाडं लावलेली आहे मित्रांनो. बघा, जास्त मोठी जागा नाही, छोटी जागा आहे एकदम मित्रांनो. एकदा की या झाडांना फळे आली की घरचा जो भाजीपाला असतो तो विकत घेण्याची काही आवश्यकता नसते. हे बघा, इथे आपण मिरचीचं रोप लावलेलं आहे, ज्या मिरच्या असतात ते. इकडे ढोबळी मिरचीचं रोप टाकलेले, इथं मिरचीचं सहजपणे तुम्ही रोप तयार करू शकता. तुम्हाला मिरची घ्यायची आणि ती वाळवायची. वाळलेल्या मिरची एक जरी तुम्ही हे केली तर तिच्यामध्ये 20 ते 30 25 बी निघतात. एका मिरचीमध्ये तुमचं रोप येऊ शकतं. ही ढोबळी मिरची असेल एखादी, तुम्हाला वाळवायची आणि तिचं रोप ऑटोमॅटिक तिचे बी काढून वाळवायचे बी आणि वाळून लावायचे, ती उतरले जातात. तुम्ही घरात खायला कारलं आणतच असेल तर कारल्याचे जो बी असतो तो वाळून लावायचा आहे तुम्हाला, तरच तो येतो. आता आपण मिरचीचे झाडं लावलेलं होतं, त्याला मिरच्या आलेल्या आहेत. हे बघा मित्रांनो, इकडे आंबे लावलेले आहेत, मिरच्या लावलेल्या आहेत. इथं थोडीशी हळद लावलेली आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही सहजपणे मिळवू शकता. इथं एक पपईचं झाड लावलेलं आहे रस्त्याच्या साईडलाच आहे. बघा, छोट्याशा जागेत लावलेलं आहे, फक्त त्याला पाणी घालायचं आहे. हे नारळाचं झाड आहे मित्रांनो, बघा समोरच लावलेलं आहे. हे चिक्कूचं झाड लावलेलं आहे बघा, बाजूने केळी आहेत, फणसाचं झाड आहे, सीताफळीचं झाड आहे. इकडे सीताफळे लावलेले. बांधांवरती पण लावू शकता तुम्ही शेती असेल तर. शेतकऱ्याला तर सहजपणे उपलब्ध आहे. आंब्याची झाडं आहेत, तिथं खाली कढीपत्त्याचं झाड होतं. हे एक आंब्याचं झाड आहे. पूर्ण ग्राउंड लावलेलं आहे. तिथं जे आहे तिथं काय, इथं पपई आहे मित्रांनो, केळी आहेत बघा, पूर्णपणे केळी लावलेली आहे साईडनी. हे बघा, पपईचं झाड लावलेलं आहे.
बघा, आणि ही जी केळी आहे बघा, एकदाच लावायची असते खूट. आणि खाली बघा, त्याच्यानंतर पुन्हा पुन्हा ही केळी संपली की पुन्हा खाली कोंब येतो. बघा केळीची फणी. फक्त आपल्याला लावायचं आणि पाणी द्यायचं आहे आणि थोडीशी जागा हवी. हे.